भाऊबीज कथा. आटपाट नगर होते. त्या नगरात एक म्हातारी राहत होती. तिला एक मुलगा आणि एक मुलगी होती. मुलीचे लग्न झाले होते आणि ती दूरदेशी राहत होती. घरच्या गरिबी परिस्थितीमुळे त्या मुलीला आपल्या बहिणीच्या घरी जाणे जमत नसे. बहिणीच्या घरी देखील सासरचा घोटाळा मोठा असल्यामुळे तिला देखील यायला जमत नसे. एका वर्षी दिवाळीमध्ये त्यांनी विचार केला की यावेळेस भाऊबीजेला आपण आपल्या बहिणीच्या घरी जावे. त्यामुळे आपल्याला जमेल तशी बहिणीसाठी साडी चोळी घेतली. आपल्या लेकीला भाऊ भेटायला जाणार म्हणून आईने देखील आनंदात होती. त्या काळात वाहतुकीचे काही जास्त साधने उपलब्ध नव्हती. त्यामुळे तो आपल्या बहिणीच्या घरी जाण्यासाठी पायीच निघाला. एक जंगल पार केल्यानंतर त्याला वाटेत नदी लागली. ती नदी म्हणून त्याला म्हणू लागली, मी तुझा काळ आहे, मी तुला आता माझ्यासोबत वाहून घेऊन जाईल. तेव्हा तो त्या नदीला म्हणाला, मी खूप वर्षानंतर माझ्या बहिणीला भेटण्यासाठी जात आहे. खूप वर्षे झाले आम्ही एकमेकांना भेटलो नाही. तेव्हा मला आता जाऊन दे आणि बहिणीस भेटून दे. बहिणीची भेट झाल्यानंतर येताना तू मला वाहून घेऊन जा. नदीला त्याच्या भावाचे हे बोलणे ऐकून दया येते. ती मागे सरकते आणि त्याला म्हणते की येताना मी तुला सोडणार नाही. नदीला वंदन करून तो पुढे जातो आणि नदी पार केल्यावरती पुढे थोड्याच अंतरावरती त्याला एक नाग भेटतो. तो नाग त्या मुलास म्हणतो, मी तुझा काळ आहे, मी आता तुला दंश करणार. तेव्हा सांगतो त्या नागास पुन्हा येतो, बरेच वर्षापासून बहिणीला भेटलो नाही, आता दिवाळी सुरू आहे, उद्या भाऊबीज आहे, मी तिला भेटतो आणि येताना तू मला दंश कर. त्या भावाचे हे बोलणे ऐकून नागही गहिवरतो आणि त्याला सांगतो, ठीक आहे, तू तुझ्या बहिणीला भेट, पण येताना मी तुला सोडणार नाही, मी तुला दंश करणार. तो भाऊ त्या नागाचे आभार मानतो आणि पुढे जाण्यास निघतो. आता तो एका डोंगर पार करू लागला. जंगलात शिरला तेव्हा त्याच्यासमोर एक वाघ येतो. तो वाघही त्याला सांगतो, मी तुझा काळ आहे, मी तुला खाणार. तेव्हा भाऊ म्हणतो, भाऊबीज आहे, बहीण माझी वाट पाहत असेल, माझ्या वाटेकडे डोळे लावून बसली असेल, मी तिला जाऊन भेटतो आणि येताना तू मला खा. त्यांचे हे बोलणे ऐकून वाघही शांत होतो.
आणि त्याला भाऊबीजेसाठी देतो. भाऊबीजेस ती मुली वाट पाहत आहे आणि येताना मात्र मी तुला खाणार हे लक्षात ठेव. त्याचे आभार मानून पुढे तो निघतो. अशा तऱ्हेने तो आपल्या बहिणीच्या घरी जातो. तो दारातून बहिणीला आवाज देतो तेव्हा बहीण सूत कातत असते. तिचा भावाचा आवाज ऐकता व तिच्या त्या सुताचा काठ तुटतो. तिथे असे मानले जाते की जर सुताचा काठ तुटला तर तो अशुभ असतो. म्हणून ही भावना आवाज ऐकून त्याला काहीच प्रतिसाद देत नाही. भावाला वाईट वाटते की मी इतक्या दुरून बहिणीला भेटण्यासाठी आलो आहे, पण बहीण मात्र साधा मला प्रतिसाद देत नाही. तो निराश होऊन माघारी जाण्यासाठी वळतो. तेवढ्यात बहीण विणत असलेल्या एका सुताची कात पुन्हा जुळवते तशी उडते आणि दाराशी पळत जाते आणि आपल्या भावाला आवाज देते. भाऊ निराशाने तिच्याकडे पाहतो तेव्हा ती घटना घडलेला सर्व प्रकार त्याला सांगते. भावाला पाहून तिला खूप आनंद झालेला असतो. तिला काय करावे तेच सुचत नाही. ती शेजारी राहत असलेल्या आपल्या मैत्रिणीकडे जाते आणि तिला विचारते, आपल्या घरी आपल्या प्रेमाची जवळची व्यक्ती घरी आली तर काय करावे? तेव्हा तिची मैत्रीण तिला चेष्टेने सांगते, तू तेलाने घर सारव आणि तुपाने तांदूळ शिजव. बहीण इतक्या आनंदात असते की तिला मैत्रीण नेमकं काय सांगते तेही लक्षात येत नाही. ती धावत पळत घरात येते, तेलाने घर सारवते आणि तुपाने तांदूळ शिजवायला टाकते. बराच वेळ झाला तरी तेलाने सारवलेले घर वाळत नाही आणि तुपात शिजवलेले टाकलेले तांदूळ शिजत नाही. भावाला मात्र खूप भूक लागलेली असते. ती तिला सांगते, ताई मला खूप भूक लागली आहे, काहीतरी खायला दे. ती पुन्हा तांदळाकडे पाहते तर ते काही शिजलेले नसते. म्हणून ती पुन्हा शेजारणीकडे जाते आणि तिला सांगते, अगं तू सांगितल्याप्रमाणे मी तेलाने घर सारवले, तुपात तांदूळ शिजायला टाकले, पण तांदूळ काही शिजत नाही आणि घर काही वाळत नाही. तेव्हा तिची मैत्रीण हसू लागली आणि म्हणाली, अगं मी तर तुझी चेष्टा केली होती, तू तर खरंच तसं केलंस. आता घरी जा आणि तांदूळ दुधात टाक आणि शेणाने घर सारव. बहीण पुन्हा लगबगीने घरी येते, दुधात तांदूळ टाकते आणि शेणाने घर सारवते. ती पटकन खीर बनते. भावास पोटभर जेवू देते. भाऊ मोठ्या आनंदाने जेवण करतो. त्यानंतर ती आपल्या भावास ओवाळते. नंतर भाऊ जाण्यास निघतो. बहिणी प्रेमाने जात्यावर गहू दळते आणि त्याला एक लाडू बनवून देते. तो लाडू बरोबर घेतो. त्याच्या मनात येतं की बहिणीने इतक्या प्रेमाने लाडू दिला आहे, पण मी हा लाडू घेऊन तर घरापर्यंत पोचू शकत नाही, कारण पुढे माझा काळ वाघ, नाग आणि नदी रूपात उभा आहे. पण तो काहीच न बोलता बहिणीला आनंदाने निरोप देतो.
आणि घेतो. तितक्या थोड्या वेळात तिची मुलं घरी येतात आणि आम्हाला काहीतरी खायला दे असे म्हणू लागतात. तेव्हा तिने भावासाठी बनवलेला लाडू घेते आणि मुलांना खाण्यासाठी देऊ लागते. ते पाहतो तर काय, तो लाडू हिरवे झालेले असतात. ती धावत पळत जात्याकडे जाते आणि पाहते तर काय, त्या जात्यात एक मेलेला साप पडलेला असतो. हे सारं पाहून ती खूप घाबरते आणि भाऊ ज्या दिशेने गेला त्या दिशेने पळत सुटते. तिच्या मनामध्ये खूप सारे वाईट विचार येऊ लागतात. ती विचार करत होती, हा विषारी लाडू खाऊन माझ्या भाऊला काही झालं तर नसेल ना? ती वाट सरांना विचारत विचारत भाऊ ज्या दिशेने गेला त्या वाटेने जाऊ लागते. बरेच अंतर पुढे गेल्यावर तिला एक माणूस भेटतो. तो तिच्याकडे विचारणा करते. तेव्हा तो तिला सांगतो, एक पुढे एका झाडाखाली एक माणूस झोपलेला आहे. हे ऐकून ती खूपच घाबरते. तिला वाटते की हा विषारी लाडू खाल्ल्यामुळे माझ्या भावाला विषबाधा झाली असावी. ही धावतच सुटते आणि झाडापाशी जाऊन भावाला हाक मारते. तिचा आवाज ऐकून भाऊ उठतो. काय विचारतो, काय झालं, तू इतक्या लांब का आलीस? तेव्हा ती त्या लाडू खाण्यात दाखवण्यास सांगते. मग तो भाऊ सांगतो की हा लाडू विषारी झालेला आहे. ती तिथे जवळच एक खड्डा आणते आणि त्या खड्ड्यात सर्व लाडू पुरून टाकते. इतकी धावत पळत आल्यामुळे तिला खूप थकल्यासारखे होते. त्यामुळे तिला तहान लागली होती, म्हणून ती भावास पाणी मागते, पण त्याच्याकडे पाणी नसते. म्हणून तो जवळपास कोठे पाणी आहे का ते पाहत असते असं तिला सांगतो. पण काही भावच म्हणतो की तू पाणी कशाला आणते, त्यापेक्षा मीच जाऊन पाणी घेऊन येतो. ती जवळच असलेल्या तळ्याजवळ जाते, त्या तिथे पाणी पिते. तेव्हा एक दृष्टीस एक म्हातारी पडते. म्हातारीला पाहून तिला आश्चर्य वाटते, ती इतक्या घनदाट जंगलात ही म्हातारी इथे काय करत आहे? ती म्हातारीच्या थोडे जवळ जाते आणि म्हातारीला विचारते की आजी, आपण कोण आहात? इतक्या घनदाट अरण्यात एकट्या का करत आहात? तेव्हा ती म्हातारी सांगते की काय आहे, एका बहिणीच्या एकुलता एक भाऊ तिला खूप वर्षानंतर भेटण्यासाठी गेला आहे. मी त्याची वाट पाहत आहे. ते ऐकून ती बहीण खूप घाबरते आणि विचार करते की माझा भाऊ देखील मला खूप वर्षांनी भेटण्यासाठी आला आहे. थोडीशी हिंमत करून ती त्या म्हातारीला यावरती उपाय विचारते. तेव्हा म्हातारी म्हणते की त्याच्या बहिणीने जर त्याला शिव्या दिल्या त्याला वाईट बोलली, त्याच्यासोबत वेडी बनून राहिली तर त्याचे प्राण वाचतील. त्या भावावरती 7 वेळा काळ घाला घालणार आहे. पण त्यातून जर का त्या भावाने त्या बहिणीस वाचवले, बहिणीने भावास वाचवले तर पुढे जाऊन त्याच्या केसालाही धक्का लागणार नाही. हे सारं ऐकून बहीण लगेच ठरवते, मी माझ्या भावासाठी वेडी झाली तरी चालेल, पण मला काहीही करून माझ्या भावाचे प्राण वाचवायचे आहे. त्यानंतर ती भावाकडे जाते आणि त्याला सांगते, मी तुझ्याबरोबर तुला सोडण्यासाठी येत आहे. तेव्हा भाऊ तिला सांगतो, ताई पुढे वाघ, नाग आणि नदी माझा काळ बनून उभे आहेत. हे ऐकून ती भावास म्हणते की तू लगेच घरी जाऊन येतो, त्यानंतर आपण दोघे. ती सोडी चाळी घेते आणि तो लगेच भाऊ तिथे थांबला आहे तिथे पोचते. त्यानंतर दोघेजण पुढच्या प्रवासाला. बहीण म्हणते त्याला, मी तुला सोडायला येते. तेव्हा भाऊ म्हणतो, अगं वाटेत मला वाघ, नाग आणि नदी माझा काळ बनून राहिलेले आहेत, बनून उभे आहेत. तेव्हा ऐकून ती भावास म्हणते की तू इथेच थांब, मी लगेच घरी जाऊन येते, त्यानंतर आपण दोघे सोबतच घरी जाऊ. घरी गेल्यावर ती घरातून मांस, दूध आणि साडी चोळी घेते. ती लगेच भाऊ तिथे थांबला आहे तिथे येते. त्यानंतर दोघेजण पुढच्या प्रवासाला सुरुवात करतात. जंगलात जाताना असताना वाघ भावाच्या समोर येतो. वाघ भावाला खाण्यासाठी पुढे सरसावणार तोच ती त्याच्यासमोर मांस टाकते. तो वाघ ते मांस घेतो आणि जंगलात निघून जातो. आणखी थोडा पुढे अंतरावर गेल्यानंतर त्याला नाग भेटतो. नाग हा दंश करण्यासाठी धावतो तेव्हा ती लगेच त्या नागाला दूध देते. नाग दूध पितो आणि निघून जातो. जंगल पार करून ते दोघेजण नदीजवळ पोहोचतात. नदीत बुडवण्यासाठी नदी समोर येते तर लगेच तिला साडी चोळी देते आणि तिची पूजा करते. त्यामुळे नदी लगेच मागे सरकते. त्यानंतर दोघे घरी पोचतात. घरी पोचल्यावरती तो भाऊ आपल्या आईला सांगतो की बहिणीने कसे आपले 3 वेळा प्राण वाचवले. पण तेव्हा मात्र ती त्याला खूप शिव्याशाप देते, वाईट साईट बोलते, अपशब्द बोलू लागते. काही वेळाने ती आनंदी अगदी वेड्यासारखी करू लागते. सर्वजण तिची अवस्था पाहून हैराण होतात, ही अशी का वागत आहे? सर्वजण तिला समजवण्याचा प्रयत्न करू लागतात, पण ती मात्र वेड्यासारखीच वागत असते. त्यामुळे सर्वजण तिला वेडी झाली असे समजतात.
आणि वेडी म्हणून चिडवू लागतात. ती रोज रोज आपल्या भावास शिव्या देत असे आणि तिला अपशब्द देखील बोलत असे. थोड्या दिवसात तिच्या भावाचे लग्न ठरते. आता लोक बोलू लागतात की तुझी बहीण वेडी आहे, पण ती तुझ्यासाठी नशीबवान आहे, कारण ती आली आहे आणि तुझे लग्न जमले आहे. आता तिचा साखरपुडा ठरला. ती आपल्या भावास शिव्या देऊ लागली, म्हणू लागली की अगोदर माझा साखरपुडा कर, त्यानंतरच याचा साखरपुडा करा. तिला फार समजूनही ती काही समजून घेत नव्हती. तेव्हा तिला एक वृद्ध महिला म्हणाली, बहीण, तुझी बहीण तशी पण वेडीच आहे. तिला सांग की तुझा साखरपुडा आहे. जेव्हा तुझा साखरपुडा सुरू असेल तेव्हा तिला तिच्या बाजूला बसवून तिला काय कळतंय. बहिणीला देखील हेच हवे असते. ती काहीही करून तिला भावाशेजारी थांबायचे असते. जसा साखरपुडा सुरू झाला तशी मंडपाला आग लागली, पण बहीण मात्र सावध झाल्यामुळे ती लगेच ती आग विझवते. पुन्हा एकदा भावावरचे संकट टळते. आता घरामध्ये लग्नाची तयारी सुरू झाली तेव्हा ती वेडी पण करू लागली. हे सर्व सांगू लागली, आधी माझं लग्न लावा, त्यानंतरच त्याचं करा. तिच्या वेडेपणामुळे तिला लग्नात देखील भावाच्या जवळ उभे करतात आणि त्यानंतर लग्न लावतात. लग्नानंतर जेव्हा नवरा मुलगा बाहेर पडतो तेव्हा ती सांगते की पुढच्या दाराने नाही तर मागच्या दाराने जा. ती काहीही ऐकत नसल्यामुळे तिला मनशांतीसाठी नवरदेवाच्या पुढच्या दाराने न नेता मागच्या दाराने बाहेर काढतात आणि इतक्या पुढच्या दारात सर्व मंडप खाली कोसळतो. पुन्हा एकदा ती आपल्या भावाचे प्राण वाचवते. आता घरी सर्वांना भावाचे लग्न होते. सर्वजण तिला खूप समजवण्याचा प्रयत्न करतात, मात्र ती आपल्या हट्टाला पेटलेली असते. माझा नवरा नवऱ्याच्याच खोलीत झोपायचे आहे. काहीही करून ती ऐकायला तयार नसल्यामुळे त्या गोष्टीला होकार देतात व ती नवरा नवरीच्या खोलीत झोपते. भाऊ व वहिनी झोपी जातात आणि तिला मात्र झोप येत नाही. ती जागसूद असते. मध्यरात्रीच्या वेळी त्या खोलीत एक नाग येतो. बहीण मात्र जागीच असते. ती तशी त्याला पाहते तशी लगेच कुऱ्हाडीने त्याचे तीन तुकडे करते. ते तुकडे टोपलीखाली झाकून ठेवते आणि बिनधास्तपणे झोपी जाते, कारण आता तिच्या भावावरचा धोका पूर्णपणे टळलेला होता. आज खूप दिवसानंतर ती इतक्या निर्धारपणे झोपलेली होती. सकाळी नवरा नवरी उठून पाहतात, मात्र तिला जाग येत नाही. तेव्हा आई सर्व पाहुण्यास म्हणते की पुन्हा ही उठली तर वेड्यासारखी करेल, म्हणून ती पुटपुटत पटापटा आवरून घेते. आई सर्व पटापटा आवरते आणि पाहुण्यांना देखील आपापल्या घरी रवाना करते. बहीण जेव्हा उठते तेव्हा पाहते की घरात कोणीच पाहुणे मंडळी नाहीत. तेव्हा ती आपल्या आईस विचारायला पूस करते, सर्व पाहुणे गेले कुठे? तू सर्वांना इथे घरी बोलवलं. त्याचप्रमाणे आई सर्व पाहुण्यांना पुन्हा घरी बोलवते. मग ती सर्व पाहुण्यांना सांगते की मी वेडी नाही, माझ्या भावावरती जीवाचे संकट होते. काळ त्याच्या मागे लागला होता. त्याला वाचवण्यासाठी आणि त्याच्याकडील वरील हा धोका टळण्यासाठी मी त्याला वाईट साईट बोलले आणि वेड्यासारखे वागणे हा एक उपाय होता, म्हणून मी तसे वागले. आता मात्र माझ्या भावावरचा काळ टळला आहे. रात्री देखील एक नाग त्याला काळ बनून आला होता, पण मी त्याला मारले. त्याचे तुकडे टोपलीखाली झाकून ठेवले आहेत. सर्वजण आत जाऊन टोपलीखाली पाहतात तर खरंच तिथे नागाचे तुकडे पडलेले असतात. तेव्हा सर्वांना बहिणीवरती विश्वास बसतो. ती जे बोलत आहे ते खरे आहे. तेव्हा ती सांगते की आता माझ्या भावावरती संकट टळले आहे. आता अगोदर मी माझ्या सासरी पाठवणी करा आणि मग सर्वजण तुम्ही तुमच्या घरी जा. जेव्हा बहीण भावाला ओवाळते, भाऊ तिच्या पाया पडतो आणि तिचे खूप आभार मानतो. बहीण पुन्हा आपल्या सासरी जाण्यास निघते. अशी ही भाऊबीजेची कथा. आजची पौराणिक कथा अशी आहे. सूर्याच्या अपत्यापैकी दोन अपत्ये म्हणजे मुलगा यम आणि मुलगी यमुना. सूर्याच्या मुलीचे म्हणजेच यमुनेचे लग्न झाल्यावर यम हा आपल्या बहिणीला सासरी पाठवायला जात नसे किंवा भेटायलाही जात नसे. यमाला माहिती होते की तो मृत्यूची देवता आहे. आपल्या बहिणीच्या संसारावर आपली काळी सावली पडायला नको आणि तिच्यावर कोणतेही संकट यायला नको, म्हणून तो बहिणीकडे जाण्यास टाळाटाळ करत असे. यमुनीच्या सासरच्या लोकांना यमाचे घरी येणे अजिबात आवडत नसे. पण यमुनेच्या मनात मात्र भावाबद्दल वाटणारी ओढ तिला स्वस्थ बसून देत नव्हती. लहानपणापासून एकत्र राहिलेले, पण त्यानंतर असे अचानक भावाचा विरह तिला सहन होत नव्हता आणि त्यामुळे तिला भाऊ यमाला खूप कळकळीची विनंती केली. त्यावेळी न राहून मात्र यमाला यमुनेच्या घर भेटायला जावे लागले. त्या दिवशी यमुना यम सासरी तिला भेटण्यासाठी आला. तो दिवस म्हणजे कार्तिक शुद्ध तृतीया होय. यम बहिणीच्या घरी गेल्यावर यमुनेने त्याचे आनंदाने आदरातिथ्य केले. पाटावर बसवून तिला त्याला ओवाळले. यमुनेने भावासाठी व यमाने बहिणीसाठी साडी, चोळी, अलंकार, अनेक भेटवस्तू तिला दिल्या आणि म्हणाला, यमुने, माग अजून काय हवाय तुला तुझ्या भावाकडून? तेव्हा यमुना म्हणाली, मला तर कसलंही कमी नाही, पण तू दरवर्षी याच दिवशी मला भेटायला येत जा. आणि हो.